नमस्कार विद्यार्थी मित्र, स्वागत आहे तुमचं आमच्या स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा टॉपिक विषय तुम्हाला माहितीच असेल की तुम्ही या ब्लॅक स्क्रीनवरती बघत असाल की आजचा टॉपिक काय आहे, पोलीस भरती आणि मराठी व्याकरण आणि त्याची स्ट्रॅटेजी. तुम्ही मुळात पोलीस भरतीत पडल्यानंतर तुम्ही सुरुवात कशी केलीत किंवा तुम्ही आता कोणत्या स्टेजवर आहात, तुम्ही कोणत्याही स्टेजवर आहात, मतलब तुम्ही आत्ताच सुरुवात करताय किंवा याच्यापूर्वी तुम्ही भरती दिलेली आहे, प-, पहिली भरती आहे, दुसरी भरती दिली आहे किंवा तिसरी भरती दिली आहे, तुम्ही प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की प्रत्येकासाठी इथे स्ट्रॅटेजी अप्लाय करणार आहोत आपण, प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. तर पोलीस भरती आणि मराठी मराठी व्याकरण यांचा संबंध काय, तर पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरण याची वेटेज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय, पंचवीस मार्क्ससाठी साधारणपणे असते आणि त्याच्यामुळे आपण हा प्रकरण किंवा याची वेटेज पाहता मराठी विषय आपण ऑप्शनला टाकू शकत नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येक घटकामध्ये मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा जी एस असेल, या प्रत्येक घटक तितकाच इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यामुळे तो प्रत्येक घटक आपल्याला पु-, परिपूर्ण येण्यासाठी त्याची स्ट्रॅटेजी समजून घेणे गरजेचं आहे. ती स्ट्रॅटेजी आपण फॉलो करणार आहे तीन स्टेपमध्ये. या तीन स्टेप तुम्ही फॉलो केल्यात का? फॉलो केल्या नसतील तर नक्की फॉलो करा. आणि सर्वात आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणत्या स्टेप आहेत, तत्पूर्वी आपण पोलीस भरती आणि मराठी व्याकरणाचा काय संबंध आहे ते समजून घेऊ. बघा, मराठी व्याकरण नेहमी पोलीस भरतीमध्ये दोन भागामध्ये विभागले गेलेलं आहे. किती? दोन भागामध्ये तुम्ही गेलेलं विभागले गेलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. पहिला म्हणजेच मराठी व्याकरण, ज्याच्यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात, आणि दुसरा शब्दार्थ. तुम्ही जर कुठलाही पोलीस भरतीचा पेपर काढलात तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं मराठी व्याकरण आणि शब्दार्थ हे तुम्हाला दोन घटक पाहायला मिळतील. तुम्ही वाटल्यास त्याचा अनालिसिस करा, बघा तुम्हाला काय सापडतं ते. आपण शब्दार्थ पण व्याकरणामध्ये समजून जातो, पण तसं नाही आहे. शब्दार्थाचाही वेगळा अभ्यास करावा लागतो आणि तो कशा पद्धतीने करायचा तेही आपण बघणार आहोत. तुम्ही बघा, आपण एक त्याचा अनालिसिस काढलेला आहे, एक साधारणपणे त्याचा डेटा आपण कलेक्ट केला आहे. आपण साधारणपणे एक, अ, मुंबई आयुक्तालय पोलीस भरती आहे, अ, त्याचा आपण एक डेटा घेतला होता. त्याचा डेटा आपल्याला काय सांगतो बघा, डेटा आपल्याला असा सांगतो की मुंबई आयुक्तालय दोन हजार एकवीसला जी भरती झाली, म्हणजे ती साधारणपणे दोन हजार एकवीसची भरती होती, लॉकडाऊनमुळे ती दोन हजार एकवीसमध्ये घेण्यात आली. तर त्यावेळेला एकूण प्रश्न विचारले गेले होते पंचवीस प्रश्न विचारले गेले होते मराठीवरती. तर त्याच्यात व्याकरणावरती प्रश्न आले होते चौदा आणि शब्दार्थावरती प्रश्न होते अकरा. ओके, तर आणि दोन हजार तेवीसचा प्रश्न होता, अ, तेवीसला, त्याच्यामध्ये व्याकरणावरती प्रश्न होते नऊ आणि शब्दार्थावरती प्रश्न होते चार. आयुक्तालय सन दोन हजार पंचवीस, ॲक्च्युली हा डेटा चुकलेला आहे तर आपण करेक्ट करू. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला तसंच पाहायला मिळेल की साधारणपणे व्याकरणावरचे प्रश्न आणि शब्दार्थावरती प्रश्न तुम्हाला पडलेले पाहायला मिळतात. जर यांची सरासरी आपण काढली, काय काढली, सरासरी काढली, तर आपल्याला अशी दिसते की मराठी व्याकरणावरती जर पूर्ण पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न पडलेच, पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न पडलेच तर आपल्याला सतरा ते अठरा प्रश्न दिसतात आणि जर शब्दार्थावरती सात ते आठ प्रश्न हे हमखास पडतातच. त्यासाठी व्याकरण पण अभ्यासणे गरजेचे आहे आणि शब्दार्थही अभ्यासणे गरजेचं आहे. तर याची स्ट्रॅटेजी आपण काय आहे ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती राहणे गरजेचं आहे. पूर्ण आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याच प्लॅटफॉर्मवरती वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही येऊ शकता, ते आहेच mission Khaki, आधी खाकी मग बाकी. हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला पाहिल्या, लगेच जाऊन तुम्ही डाउनलोड करा. ठीक आहे, पोलीस भरतीसाठी अत्यंत गरजेची अशी आहे. ओके, संपूर्ण तयारीसाठी आपण तीन टप्प्यांमध्ये आखणी करणार आहोत. किती टप्प्यांमध्ये? तीन टप्प्यांमध्ये आखणी करणार आहोत याची. ते तीन टप्पे कोणते? तर पहिला अभ्यासक्रमाचा संपूर्ण अभ्यास करणे हा पहिला टप्पा असणार आहे. दुसरा आहे स्ट्रॅटेजिक रिव्हिजन आणि म्हणजेच त्याचा सराव, रिव्हिजन, आणि एरर अँड करेक्शन्स हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. महत्त्वाचा इन the sense महत्त्वाचा त्याचा पॉईंट आपण म्हणू शकतो त्याला. सो तिसरी स्टेप आहे एरर अँड करेक्शन. ओके, तर तुम्हाला तेच सांगितलं की आपल्या चॅनलवरती आला असेल तर सबस्क्राईब करून गेलात तरी काही हरकत नाही. ठीक आहे, त्याच्यातलं एक एक आपण बघणार आहोत. सो पहिला जी स्टेप आहे ती म्हणजेच अभ्यासक्रमाचा संपूर्ण अभ्यास. अभ्यासक्रम म्हणजे तुम्ही जर पोलीस भरतीची जे लोक सुरुवात करतात, ज्यांनी आत्ताच नुकतीच पोलीस भरती बारावी झाली आहे किंवा पोलीस भरतीचा विचार करतात, त्यांनी ही पहिली स्टेप फॉलो केली पाहिजे. ऑलरेडी एक दोन भरत्या दिलेल्या आहेत, ज्यांनी मराठी व्याकरणाचा अभ्यास झाला त्यांनी दुसऱ्या स्टेपवरती गेले तरी चालतील. ठीक आहे, तर अभ्यासक्रमाचा अभ्यास करणे म्हणजे काय, तर सर्वप्रथम तुमच्याकडे कुठलं तरी मराठी व्याकरणाचं पुस्तक असणे गरजेचं आहे किंवा तुम्ही जर एखाद्या अकॅडमीत शिकत असाल तर पहिला काम असतं तुमचं मराठी व्याकरणाचा संपूर्ण अभ्यासक्रम समजून घेणे. काय आहे अभ्यासक्रम तो तुमच्या वहीत लिहिलेला असला पाहिजे. माझ्याकडे कुठलाही मुलगा आला तर त्याला आपण पहिलं मराठी व्याकरणाचा अभ्यासक्रम देतो, ना की पुस्तकातलं, तर एक्झॅक्टली प्रश्नपत्रिकेतलं ॲनालिसिस करून काढलेला अभ्यासक्रम देतो. तुम्हाला जर तो पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मी देईनच. ठीक आहे, तर पहिला अभ्यासक्रमाचा संपूर्ण अभ्यास करणे म्हणजेच काय करणे, तर तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल त्या पुस्तकातून तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जे अकॅडमीत असाल किंवा एखादा ऑनलाईन कोर्स घेत असाल तर त्याचा आधी शांतपणे पूर्ण वेळ देऊन त्याचा काय करणे, अभ्यास करणे शांतपणे. उगाच मग प्रश्नपत्रिका सोडवायला जाणे किंवा काहीतरी त्याच्या डिटेल्समध्ये कठीणच प्रश्न घेणे इकडे करू नका. ही पहिली स्टेप तुमची शांतपणे असणे गरजेची आहे, जेणेकरून तुम्ही ती सगळ्या गोष्टी प्रत्येक प्रकरण हे ॲब्झॉर्ब करून घेतलं पाहिजे. ओके, मला माहिती आहे की सगळंच काय तुम्हाला एकदम ॲब्झॉर्ब होणार नाही शंभर टक्के, फिफ्टी पर्सेंट होईल, सिक्स्टी पर्सेंट होईल, पण ही तुम्ही ॲब्झॉर्ब करून घेणे गरजेचं आहे. म्हणजेच सगळे काय करणे गरजेचं आहे, विषय प्रकरणं तुम्ही समजून घेणे गरजेचे. ठीक आहे, पुढे अभ्यास घेतलात की दुसरी स्टेप येते. दुसरी स्टेप्स येते आपली ती म्हणजे स्ट्रॅटेजिक रिव्हिजन, आणि ही सगळ्यात महत्त्वाची. तुमचं समजा दोन तीन महिन्यामध्ये किंवा तीन चार महिन्यामध्ये तुम्ही पहिली स्टेप फॉलो केली, पहिलं रिव्हिजन झालं, एकदा एक रिव्हिजन झालं तुमचं, रिव्हिजन म्हणजे अभ्यास अभ्यासून घेतला तुम्ही पहिलं प्रकरण, शब्दांच्या जाती, समास वगैरे वगैरे. नंतर जी स्टेप येते ती स्ट्रॅटेजी वाढव. सुरुवातीला डायरेक्ट स्ट्रॅटेजी वापरायला जायची नाही, नाही तर आपल्याकडे काय असतंय, पोरगं पोलीस भरतीत आल्यानंतर काय करते, काहीतरी स्ट्रॅटेजी मला पाहिजेच असंच करते. मुळात तू आधी अभ्यास तर कर, सुरुवात तर कर. किंवा आपल्याकडे पोलीस भरतीला एखादा विद्यार्थी एंटर झाला, एंटर झाल्या झाल्या त्याला माहीत पण नसतं की मराठीमध्ये काय अभ्यासक्रम आहे, किती प्रकरण आहेत, कोणते विषय आपल्याला आहेत. ते तुम्ही साध्या गोष्टी आहेत त्या समजून घ्या. ठेच लागल्यानंतर समजून घेण्यात काहीच प्रॉब्लेम अर्थ नाही त्याला. तर पोरगं काय करते, नुसतं डायरेक्ट प्रश्नपत्रिका सोडवते, हे करते, तसं करायचं नाही. पहिला रिव्हिजन करून घ्या, म्हणजे रिव्हिजन म्हणजे अभ्यासून घ्या. नंतरची स्टेप जी रिव्हिजन, ते स्ट्रॅटेजिक रिव्हिजन. रिव्हिजन पण करायची कशी, स्ट्रॅटेजिक पद्धतीने तुमच्याकडे रिव्हिजन करता आली पाहिजे. नुसतं गधा मजुरी किंवा गाढवासारखी मजुरी करून फायदा नाही, कळलं का? तर त्यासाठी काय करणे गरजेचं, आपण ही रिव्हिजन स्टेप्स बघूया काय असतं याच्यामध्ये. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मराठी व्याकरणातला प्राधान्यक्रम ठरवणे गरजेचं आहे. तर प्राधान्यक्रम म्हणजे प्रायोरिटी. प्रायोरिटी म्हणजे काय, तुम्ही व्याकरणातले जे अनुक्रमाणिकेमध्ये जे प्रकरण आहेत त्याचा प्राधान्यक्रम तुम्ही ठरवता आला पाहिजे. बघा, म्हणजे तुम्ही तुमची चेकलिस्ट तयार करा, कोणती प्रकरणं अत्यंत महत्त्वाची आहेत, जी प्रकरणामध्ये प्रत्येक पोलीस भरतीच्या पेपरमध्ये तो प्रश्न विचारला जातोच, त्या प्रकरणांवरती प्रश्न विचारलाच जातो, अशी कोणती प्रकरणं आहेत जी सातत्याने विचारली जातात. तुम्ही अनालिसिस करा, तुमच्याकडे तुम्ही जर अनालिसिस केलं नसेल तर मी अनालिसिस केलंय, ते तुम्ही नक्की फॉलो करा. बघा, मी काही चेकलिस्ट बनवलेली आहे, फॉलो म्हणजे काय म्हणतात त्याला, प्राधान्यक्रम बनवलेले आहे. ही काही प्राधान्यक्रम, पहिला प्राधान्यक्रम केला आहे. जर समजा पंधरा एक असतील तर त्याच्यातली दहा बारा पहिली असतात, नंतर सेकंड प्राधान्यक्रम, याचे दोन प्राधान्यक्रम, तर थर्ड प्राधान्यक्रम. आता उदाहरणार्थ याच्यामध्ये बघा, मी दिले प्राधान्यक्रमामध्ये शब्दांच्या जाती, शब्दांच्या जातीवरती प्राधान्यक्रम हा असतोच. कुठल्याही प्रश्नांमध्ये शब्दांच्या जातीवरती प्रश्न असतोच, त्यामुळे शब्दांच्या जातीला ऑप्शन्स नाही. नंतरचे जे तीन प्रयोग आहेत हे आहेत प्रयोग, समास, अलंकार आणि शब्दसिद्धी, याच्यावरही प्रश्न असतात. त्याच्यामुळे ही प्राधान्यक्रमातली पहिलं पाऊल आहे तुमचं, फर्स्ट स्टेज ही तुमचे काय ठरवून ठेवणे, प्राधान्यक्रम ठरवणे. पहिल्या प्राधान्यक्रमात कोणती कोणती प्रकरणं आहेत आणि ज्या पहिल्या प्राधान्यक्रमामध्ये आहेत त्यांची तुम्ही काय करणे गरजेचं आहे, दोन ते तीन वेळा किंवा जास्तीत जास्त चार वेळा रिव्हिजन करणे गरजेचं आहे. तर रिव्हिजन पण कशी करायची, स्ट्रॅटेजिक पद्धतीने. ओके, स्ट्रॅटेजिक पद्धतीने कसं रिव्हिजन करणार तुम्ही, ही प्रकरणं काढलीत, दुसरी स्टेज.
कशा पद्धतीने करणार तुम्ही? Let's see. एखादं प्रकरण रिव्हिजन करायचं म्हणजे नक्की काय करायचं? ऑलरेडी तुम्ही अभ्यास केलेला आहे. फास्ट म्हणजे ते एकदा प्रकरण डोळ्या घालून करून घ्या, तुमची नोट्स बनवलेल्या घालून घालून घ्या डोळ्या घालून, आणि नंतर एखादं प्रकरण अभ्यासल्यानंतर त्यावरती प्रश्न सोडवणे, ते त्यात पी वाय क्यू सोडवा. काय सोडवा बरं? पी वाय क्यू सोडवून घ्या. हां, आता पी वाय क्यू प्रश्न सोडवताना तुम्ही काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे, तर त्याचा तुम्ही काय केला पाहिजे, ऑप्शन स्टडी केला पाहिजे प्रश्नांचा. याच्यासाठी मी तुम्हाला एक्झाम्पल्स देतो. आता एक उदाहरण ओळखा, पालघरला विचारलाय, नागपूरला हा प्रश्न विचारलेला आहे, दोन वेळा विचारलेला आहे. बहुव्रीही समासाचे तुम्हाला चार ऑप्शन्स आहेत. कोणते बरं बहुव्रीही समास म्हणजे ज्या समासाचं काय होतं, तिसरं पद महत्वाचं असतं. तुम्ही वाटतं इथे क्लिक झालं पाहिजे तुमच्याकडे, पेन्सिलने लिहून ठेवा, तिसरे पद महत्वाचं, पहिलं महत्वाचं नाही, दुसरं महत्वाचं नाही, तिसरंच कुठलं तरी पद महत्वाचं आहे, त्याला आपण म्हणतो काय म्हणतो बरं, बहुव्रीही समास. बहुव्रीही समास झालं. त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर काय आहे बरं, निळकंठ हा त्याचा योग्य उत्तर आहे. निळकंठ म्हणजे काय, ज्याला काय आहे, निळाकंठ आहे, ज्याचा कंठ आहे निळा असा तो कोण बरं, शंकर, हे त्याचं उत्तर झालं. मग याची त्याचा विग्रह करा, विग्रह करा, इथेच इथेच करा, तिथेच करा, कळलं का? पेन्सिलने लिहा, पेन्सिलने लिहा. हे झालं. त्याच्यानंतर मग पहिला ऑप्शन कशाचा आहे रे, पाप पुण्य. याचा तुम्ही विचार केलात का? नुसतं त्या प्रश्नाचं उत्तर देऊन चालणार नाही, तर त्याला प्रत्येक ऑप्शनचा उत्तर द्या. पाप पुण्य कोणाचं आहे मग, तर बाबा द्वंद्व समास. द्वंद्व समास कोणाचा आहे बरं, द्वंद्व समासाचा आहे. ओके, मग द्वंद्व समासाचा कोणता उपप्रकार आहे? नुसतं मुख्य प्रकार लिहून फायदा नाही, तर त्याचा उपप्रकार पण शोधा. तुम्हाला आता ऑप्शन स्टडी करायचं आहे म्हणजे डिटेल्स. द्वंद्व समास आहे पाप आणि पुण्य किंवा पाप किंवा पुण्य. ओके, म्हणजे द्वंद्व समास आहे मधला कोणता, वैकल्पिक आहे की इतरेतर आहे, तो लिहा. Okay, very good. नंतर गृहस्थ, गृह म्हणजे गृहात राहणारा, घरात राहणारा, तत्पुरुष समास. तत्पुरुष समासा म्हणजे उपप्रकार कोणता, राहणारा, नारा नारी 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 लागतात, म्हणजे कोणता उपपद, उपपद तत्पुरुष समास येतो. पुरणपोळी प्रकरण तुम्ही अभ्यासले, आता फक्त तुम्हाला ऑप्शनचा काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. पुरणपोळी, पुरणपोळी म्हणजे काय, पुरण घालून केलेली पोळी, हे त्याचा विग्रह करा. मग कोणता उपप्रकार आहे बरं, मध्यम पदलोपी. मध्यम पदलोपी, मध्यम पदलोपी म्हणजे कोणाचा आहे, तत्पुरुषचा उपप्रकार आहे.
अशा पद्धतीने तुम्ही ऑप्शन स्टडी केला पाहिजे या सेकंड स्टेजमध्ये. तुमचा कुठलाही ऑप्शन त्याच्यामध्ये काय सुटता कामा नाही अशी तयारी करा, कारण की कॉम्पिटेटिव्हची एक्झामची तयारी करताना किंवा पोलीस भरतीची तयारी करताना तुम्हाला एखादा प्रश्न कसा आयोग विचारेल किंवा एखादं सिलेक्शन कमिटी आपला सिलेक्ट करणारा जो पेपर आहे तो कसा प्रश्न विचारेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे तो एखादा प्रश्न वरून पण येतो, खालून पण येतो, मागून पण येतो, पुढून पण येतो, सगळीकडून येतो. त्याच्यामुळे तुम्ही वरून खालून मागून पुढून तुम्हाला पाहिजे तिथून सगळीकडून काय करा, त्याची रिव्हिजन करा. सुटताच कामा नाही, मागून पुढून वरून खालून तुम्हाला पाहिजे तिथून सगळीकडून करा. ठीक आहे, तर हा ऑप्शन स्टडी झाला. ओके, व्हेरी गुड. म्हणजे या पद्धतीची तुमची रिव्हिजन असणे गरजेचं आहे. पुढे आहे मग आता दुसरा भाग येतो शब्दार्थाचा. ठीक आहे, तुम्ही मराठी प्रकरणांचा प्राधान्यक्रम ठरवलात, व्याकरणांचा प्राधान्य, आता व्याकरणामधल्या शब्दार्थाचा प्राधान्यक्रम पण तुम्हाला ठरवता आला पाहिजे. मी तो ठरवलेला आहे, प्राधान्यक्रम इथे दिलाय मी तुम्हाला. जर तो पूर्ण प्राधान्यक्रमाची पूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर तेही तुम्हाला देणार आहे. Wait and watch. ठीक आहे, प्राधान्यक्रम तुम्ही कुठलाही पेपर काढा, म्हणजे साधारणपणे सरासरी सगळ्या पेपरमधले काढलात तर वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, शब्दशमूहाबद्दल हे प्रश्न येतातच याच्यावरती. म्हणजे हा प्राधान्यक्रमात पहिला आहे. मग शब्दार्थाचा अभ्यास कसा करायचा? अभ्यास करताना तुम्ही काय करता की समानार्थी शब्द एकाच दिवशी वाचता. वाचून होणार आहेत काय? नाहीच होणार. कोण एवढा आहे मायकाला की जो एका वाचनात एवढे समानार्थी शब्द, मराठीत प्रचंड समानार्थी शब्द आहेत, कारण की मराठी भाषा फारच मोठी आहे, कळलं का? सध्या भाषेवरचे आपल्या भाषेचा अभिमान आहे की त्याचा शब्दसंग्रह खूपच प्रचंड मोठा आहे. पण शब्दसंग्रह वाचताना एका दिवसात लक्षात राहणार नाही. त्याचा एक प्लॅन करा. काय करा? प्लॅन करा दिवसाचा, किंवा दिवसाचा मी अर्धा तास किंवा जे काय असतील ते वीस मिनिटं मी शब्दार्थासाठी देईन आणि त्यासाठी सेपरेट वही करेन, पुस्तकातलं वाच वाचून स्वतःची वही तयार करेन आणि त्या वहीचे डिवाइड करेन भाग, म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी शब्द असे सेक्शन्स करेन. म्हणजे एक वही आहे, त्या वहीमध्ये भाग करेन मी थोडे थोडे समानार्थी. दररोज मी समानार्थीचे दहा शब्द लिहीन किंवा पाच, तुम्हाला वेळ आहे तसं पाच लिहीन वाचेन. विरुद्धार्थी एकाच दिवशी एकाच दिवशी सगळे पाच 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 लिहायचे, लिहायचे म्हणजे लिहायचे. ठीक आहे, लिहिले, नंतर डेट टाकायची, ते मी या दिवशी लिहिले, दुसऱ्या दिवशी परत दुसरी डेट टाकायची आणि पुढचं लिहिताना वरचं एकदा वाचून घ्यायचं, एका मिनिटात सगळं वाचून घ्यायचं, नवीन लिहायचं. पुढच्या दिवशी परत वाचायचं, लिहायचं, वाचायचं, लिहायचं. जेणेकरून काय होतं, तुमची मेमरी क्लिअर व्हायला लागते, क्लिअर व्हायला लागते इन the sense तुम्हाला मेमराईज व्हायला लागते वाचलेली. कारण की माणूस हा शॉर्ट टर्म मेमरी लॉस असते त्याची, एवढ्या काही गोष्टी लक्षात नाही, एखादा आघात झाला तरच लक्षात राहतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने शब्दार्थ लिहून घेता. शब्दार्थाची पण ऑप्शन स्टडी तुम्ही करू शकता. त्याचं उदाहरण तुम्हाला दाखवतो. उदाहरणार्थ बघा, याचा ऑप्शन स्टडी कसा करायचा आपण.
अलंकारिक शब्द तुम्हाला विचारलाय समजा, बृहस्पती याचा अलंकारिक शब्द सांगा. बृहस्पती म्हणजे काय बरं? बृहस्पती म्हणजे होतो बुद्धिमान व्यक्ती. बृहस्पती हिंदीमध्ये, बृहस्पती म्हणजे गृह, आपला गुरुला आपण म्हणतो, जो आपल्या वर सूर्यमालेतला आहे तो बृहस्पती. इथे त्याचा अर्थ होतो बुद्धिमान. Is the your correct answer. हे तुमचं अतिशय योग्य उत्तर आहे. मग हे कशाला ऑप्शन्स आलेत? ऑप्शन्स आलेत काहीतरी अर्थ आहे की नाही त्यांना? अर्थ असेल तर त्यांना उत्तर द्या. तुम्ही उत्तर तिथेच द्यायचं. नुसतं आता अलंकारिक शब्द डायरेक्ट सोडवायला जायचे नाहीत. तुम्ही प्रकरण वाचा, वाचल्यानंतर त्याचे रिव्हिजनमध्ये सॉल्व्ह करा. म्हातारा, म्हातारा म्हणजे काय वाचला असणार. म्हातारा म्हणजे पिकलेले पान, लेले पान. मूर्ख मनुष्य, शेंदडा शिपाई किंवा अकलेचा खंदक, अकलेचा कांदा, मूर्ख मनुष्य, मूर्ख. भित्रा, भित्रा म्हणजे शेंदडा शिपाई, भित्रा म्हणजे शेंदडा शिपाई आपण म्हणतो. भित्रा शेंदडा शिपाई म्हणजे शेंदडा शिपाई, शिपाई म्हणजे प्रत्येकाचं काय द्या तिथे तुम्ही ऑप्शन्सला उत्तर द्या. काय हा आपला ऑप्शन्स झाला, कळलंय? तर ही आपली रिव्हिजन स्टेप्स होती. रिव्हिजन स्टेप्स काय होती? तर तुमचा पहिला प्राधान्यक्रम ठरवणे. प्राधान्यक्रम ठरवल्यानंतर पहिल्या प्राधान्यक्रमाची चार रिव्हिजन झाली पाहिजेत, दुसऱ्या प्राधान्यक्रमाची ॲटलिस्ट तीन तरी, तिसरा असेल तर त्याची दोन तीन केलं तरी चालतंय. शब्दार्थाचं पण तसंच. जर तुम्हाला हा संपूर्ण प्राधान्यक्रम हवा असेल, तुम्हाला संपूर्ण प्राधान्यक्रम हवा असेल तर मला माझा व्हॉट्सअप नंबर आहे एट टू एट सिक्स, हा या नंबरवरती तुम्ही काय करा, मला व्हॉट्सअप करा आणि तुमचं नाव आणि जिल्हा पाठवा. तर त्याला ती पी डी एफ, प्राधान्यक्रमाची पी डी एफ तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. ओके, एकदम फ्री ऑफ कॉस्ट, तुम्हाला कोणत्याही त्याचे चार्जेस लागणार नाहीत. तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हॉट्सअप करा तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा की मला सर प्राधान्यक्रमाची काय पाहिजे, पी डी एफ पाहिजे, तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. हा शेवटचा स्टेज आहे आपला, शेवटचा स्टेज आहे, स्टेज आहे ती म्हणजेच कोणती? Error and correction. कोणतं? Error and correction. तुम्ही रिव्हिजन केल्यात तुमचं, किंवा आता जी मुलं दुसऱ्या स्टेपवरती आहे कोणत्या, किंवा ज्यांनी एक दोन भरत्या दिल्यात त्या लोकांनाही ह्या स्टेपच फॉलो करणे गरजेचे आहे. कळलं का? एरर अँड करेक्शन तुमचं रिव्हिजन झालंय. तुम्हाला आता आयुष्यभर जोपर्यंत तुम्ही पोलीस होत नाही तोपर्यंत error and correction, error and correction he step follow करायची. सगळ्या विषयामध्ये केली तरी काय हरकत नाही, पण मराठीमधलं मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. एरर अँड करेक्शन म्हणजे काय, ही तुम्हाला कधी सुरुवात होते?
तर तुम्ही ज्या वेळेला प्रश्नपत्रिका सोडवता, प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला तुमच्या एरर आणि चुका दिसायला लागतात. मुळात प्रश्नपत्रिका सोडवणे म्हणजेच तुमचा तुम्हाला आरसा दाखवण्यासारखं आहे. तुम्ही कुठे चुकता हे तुम्हाला जास्तीत जास्त मी सांगू शकत नाही, तुम्ही स्वतः सांगू शकत नाही, किंवा तुमचे शिक्षक जे कोण असतील ते सांगू शकत नाही, तुमचा मित्र सांगू शकत नाही. तर तुम्हाला कोण सांगतं? तर तुमचा पेपर. पेपर तुम्हाला सांगतो की तुम्ही कुठे चुकता, कुठे चुकता हे दाखवणारा पेपर. त्याच्यामुळे एरर अँड करेक्शन शोधत आहे. तुम्हाला एरर म्हणजे चुका मिळाली, चुका मिळाली की लगेच सुधारणा झाली पाहिजे. एक लक्षात ठेवा, चूक जर तुम्हाला पेपरमध्ये झाली तर ती सुधारल्याशिवाय तुम्ही राहायचं नाही, कारण की चुकीतून माणूस जास्त शिकतो. तुम्हाला एक डेटा सांगतो, माणूस सगळ्यात जास्त शिकतो कशातून? शिकतो कशातून? तर पहिला ॲटलिस्ट आपण आपण एक, एक हे काढू, एक खाली डोकं आहे आपलं असं समजा, तुमचं डोकं खाली आहे, ठीक आहे, वरचा मजला रिकामा आहे समजा. तर तुम्ही जेव्हा एखादी थिअरी वाचता, म्हणजे अभ्यास करता, एखादं प्रकरण वाचता, त्याच्यातून तुम्हाला थोडं नॉलेज मिळतं, म्हणजे काहीतरी माहिती मिळते, तुम्ही नॉलेज होतात बऱ्यापैकी, तुमचं उत्तर सुधारतं. तुम्ही प्रॅक्टिस करता, सतत सातत्याने प्रॅक्टिस करता, प्रॅक्टिसने तुम्हाला वाचलेल्यापैकी जास्तच नॉलेज मिळते. काय मिळतं? वाचलेल्यापैकी तुम्हाला जास्तच नॉलेज मिळतं, जरा अप अप होतो, सेवन्टी एटी पर्सेंट जातो. आणि सगळ्यात जास्त तुम्ही नॉलेजेबल कधी होता? जेव्हा तुम्ही तुमच्या चुका होतात आणि चुका झाल्यानंतर तुम्ही सुधारता, तेव्हा तुम्हाला मिळणारं ज्ञान हे कायम तुमच्या लक्षात राहतं, कारण की तुम्ही चुकलेलात आणि चूक तुम्ही सुधारलेत, त्याच्यामुळे परत ती चूक करणार नाहीत. त्याच्यामुळे चुकीतून मिळणारं नॉलेज हे सगळ्यात जास्त असतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे चुका करा आणि चुका सुधारा, तर तुम्ही परफेक्ट होणार. आणि तुम्हाला कायम हेच लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे जे तिसऱ्या स्टेजला आहेत ते लोक, त्यांना काय करायचं आहे? Error and correction, error and correction, error and correction. आता हे एरर अँड करेक्शन म्हणजे काय? तुम्ही कुठून मिळणार तुम्हाला एरर अँड करेक्शन? तुम्हाला तर काय करायच्या, प्रश्नपत्रिका सोडवायच्या, कुठल्या पोलीस भरतीच्या सगळ्या ज्या कुठल्या आता चालू आहेत मागील वर्षा, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार. आणि त्यासाठी मराठीच्या चुका झाल्या त्यासाठी एक तुम्हाला छोटीशी काय करायची आहे, नोटबुक करायची. केलं तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवलीत, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवलीत, हा प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवलीत, प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुम्हाला कळलं की मराठीचे पंचवीस प्रश्न होते, त्याच्यातले माझे किती अठरा बरोबर आले, किती चुकले बरं, सात प्रश्न चुकले. सात कोणते चुकले ते तुम्ही काय करा, वहीत लिहून ठेवा. वरती वाटल्यास नाव लिहा, कुठला आहे, कोल्हापूर किंवा मुंबई, दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका सोडवली, सात प्रश्न, हा प्रश्न, हा प्रश्न. ओके, प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुम्हाला ते सात प्रश्न घेऊन बसायचे आहेत. ओके, घेऊन बसायचे. घेऊन बसल्यानंतर तुम्हाला काय कळलं पाहिजे की माझी चूक का झाली, याचा तुम्ही आढावा घेतलात का? तुम्ही नाही घेतलात, कारण की तुम्ही जर वेळ दिला नाहीत ना तर तुमच्या चुका कधीच सुधारणार नाहीत आणि चूक चूकच राहील आणि तुम्हाला एक मार्क्सचा फटका बसणार. आणि एक मार्क्स काय असतो हे तुम्हाला नक्की माहिती आहे. जे लोक वेटिंगवरती राहिलेत त्यांना विचारा काय असतो एक मार्क्सची व्हॅल्यू, तर त्यांनी नक्कीच हे बघा. काय प्रश्न चुकल्यानंतर तुम्ही का झाली माझी चूक हे विचारलात का स्वतःला? नक्की बघा, विचारा. प्रश्न मी नीट वाचला होता का, का चुकला? प्रश्न नीट वाचला होता का, याच्यामुळे म्हणजे सिली मिस्टेक झाली माझी. किंवा ऑप्शन मी बरोबर टिक केला होता का, चुकीचा पर्याय का निवडला याचा विचार करा. आता मला वाटले होते पण खरे उत्तर वेगळेच होते असं का? आता नीट वाचला का म्हणजे काय होतं, मराठी व्याकरणामध्ये मोस्टली जास्तीत जास्त होतं की खालीलपैकी एखादा समानार्थी शब्द कोणता नाही असा प्रश्न असतो आणि तुम्ही असणारा ऑप्शन टिक करून येता, कारण घाई असते तुम्हाला, कारण की तुमचं सगळं रिव्हिजन झालेलं असतो किंवा तुम्हाला प्रश्न तो येत असतो, सोपा असतो, म्हणून त्याच्यामुळे अतिघाई तुम्हाला संकटात टाकते. त्याच्यामुळे प्रश्न नीट वाचा. प्रश्न होता का, कोणता विरुद्धार्थ शब्द नाही आहे, समान अर्थाची म्हण ओळखा, असे प्रश्न तुम्हाला गोंधळात टाकणारे असतात किंवा सोपे असतात पण तुम्ही घाईघाईत करता, त्याच्यामुळे चूक का झाली ते बघा. ठीक आहे. याच्यानंतर एरर अँड करेक्शन सुधारण्याचं काय असतं, हां तुम्ही समजा प्रश्न सोडवलेत, तुमचे किती सात प्रश्न चुकले, आपण मगाशी बघितलं होतं सात प्रश्न चुकले. सात प्रश्न चुकल्यानंतर तुम्ही ते अनालिसिस काय करणार की सात मध्ये मराठीमधले सात प्रश्न चुकले, कोणत्या प्रकरणावरचा चुकला होता तो प्रश्न माझा. आज प्रश्नपत्रिका सोडवलीत तर उद्या तुमचं तेच काम आहे, चुका झालेल्या प्रश्न काय करणे, सोडवणे. म्हणजे मराठीतले असतील, गणितातले काय, ते दिवस घेऊन बसायचं, कारण की तुमचा अभ्यासक्रम रिव्हिजन झालेले आहे तेव्हा. ओके. आता उदाहरणार्थ समजा प्रकरण कुठलं, समासमधलं चुकला तुमचा, समासमधला प्रश्न माझा चुकला, म्हणजे समास चुकतो याचा अर्थ काय, तो टॉपिक तुम्हाला क्लिअर नाही, मग समासामधला कोणत्या प्रकारामधला चुकला रे तो बघ. हे एरर अँड करेक्शन करत राहिले. चुकत असेल ना जा परत ते पुस्तक घे, तुझ्या नोट्स घे, तिथे बघ का चुकला ते परत बघ, कोणत्या टॉपिकमधला चुकला पूर्ण बघ. म्हणजे हळूहळू तो प्रकार तो प्रकार तुझा क्लिअर होत जाईल. परत पुढच्या म्हणजे आज रिव्हिजन केलीस म्हणजे आज पेपर सोडवला, त्याच्यातल्या तुझा एरर झाला, एरर झाला दुसऱ्या दिवशी तो एक दिवस घेऊन बस, तुझ्या काय असतील त्या चुका त्या सुधार सुधारायला वेळ दे. दुसऱ्या दिवशी नवीन पेपर घे, नवीन पेपरमध्ये परत चूक झाली परत सुधार, कारण की एरर अँड करेक्शन ही तुमची फायनल स्टेज असते, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे. आणि जर तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे एरर अँड करेक्शनचा, किंवा पूर्ण प्रकरणांची ॲनालिसिस किंवा आपण त्याला म्हणतो प्राधान्यक्रम, हे तुम्हाला दिलेलंच आहे. आणि जर तुम्ही परत सांगतो एकदा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन टेक्निकल व्हिडिओज आपण देणार आहोत. आणि आपलं ॲप्लिकेशनसुद्धा आहे mission Khaki, आपल्या स्वराज्य करिअर अकॅडमीचं, ही कांदिवलीमध्ये आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की आपल्याला कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.